Siddharth D T H service अभिमानाने सादर करत आहे.
टाटा प्ले बिंज प्लस धमाका ऑफर. टाटा प्ले बिंज प्लस तुमच्या कुटुंबासह आणि मित्रांसह मनोरंजनाच्या जगात स्वतःला झोकून द्या. हा क्रिकेट सीझन साजरा करा धमाका ऑफरसह. धमाका ऑफर तुमच्यासाठी घेऊन येत आहे तुमचे आवडते टीव्ही चॅनेल आणि ओटीटी प्लॅटफॉर्म आणि बरेच काही. एकाच रिमोटवरून तुमचे आवडते शो, चित्रपट आणि लाईव्ह टीव्हीचा आनंद घ्या. हे सर्व फक्त टाटा प्ले बिंज प्लसवर. आणि या क्रिकेट सीझनला तुम्हाला विशेष सवलती आणि उत्तम पॅकेजेस मिळत आहेत.
आता मिळवा टाटा प्ले बिंज प्लस कनेक्शन अगदी मोफत. होय, अगदी मोफत. तुमचा जुना टीव्ही स्मार्ट अँड्रॉइड बनवून घ्या. मिळवा टाटा प्ले बिंज प्लस कनेक्शन अगदी मोफत.
तुमचे आवडते टीव्ही चॅनेल आणि ओटीटी ॲप्स पाहण्यासाठी तीन हजार सहाशे रुपये भरा आणि ॲक्टिव्हेशन झाल्यानंतर तुमच्या टाटा प्ले बिंज प्लस खात्यात तीन हजार सहाशे रुपये कॅशबॅक परत मिळवा आणि मोफत टाटा प्ले बिंज प्लस कनेक्शन मिळवा. तीन हजार सहाशे रुपये बॅलन्समधून तुमचा आवडीचा पॅकेज निवडा आणि तीन हजार सहाशे रुपये बॅलन्स वापरा आणि जोपर्यंत तीन हजार सहाशे रुपये बॅलन्स संपत नाही तोपर्यंत रिचार्ज करण्याची आवश्यकता नाही.
एका स्क्रीनवर टीव्ही चॅनेल प्लस मनोरंजन O T T application.
Tata Play Binge प्लसचे आधुनिक फीचर.
गुगल व्हॉइस असिस्टंट, तुमचा आवाजाने आणि तुमच्या शब्दांनी तुमचे डिव्हाइस निर्देशित करा. बिल्ट इन क्रोमकास्ट, तुमचे कंटेंट तुमच्या फोन स्क्रीनवरून तुमच्या टीव्ही स्क्रीनवर कास्ट करा. रेकॉर्ड करा, साठवा आणि पहा. तुम्ही नेहमी जे पाहता ते कधीही चुकवू नका. ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी, ब्लूटूथद्वारे तुमचे स्पीकर आणि हेडफोन कनेक्ट करा. फोर के पिक्चर क्वालिटी, प्रत्येक लहान तपशील मिळवा जसे पूर्वी कधीही नव्हते. गुगल प्ले स्टोअरवरून पाच हजार पेक्षा जास्त ॲप्लिकेशन आणि गेमचा आनंद घेऊ शकता. जेव्हा वाटेल तेव्हा रेकॉर्ड करा, साठवा आणि पहा तुमच्या आवडीचे शो. तुम्ही नेहमी जे पाहता ते कधीही चुकवू नका. आपण जे शो पहिले सात दिवस बघितले ते परत ई पी जी मध्ये जाऊन बघू शकता.
सहाशेहून अधिक लाईव्ह चॅनेल आणि दहा हजारहून अधिक चित्रपट आणि शोचा आनंद घ्या. अखंड मनोरंजनाचा आनंद घेण्यासाठी अमर्यादित पर्यायांमधून निवडा.
आताच तुमचे टाटा प्ले बिंज प्लस कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा.
टाटा प्ले बिंज प्लस कनेक्शन सोबत तुम्हाला असेल
एक वर्षाची वॉरंटी आणि सर्व्हिस.
चार तासांमध्ये डिलिव्हरी आणि installation. Tata Play Binge Plus connection सोबत तुम्हाला मिळेल.
Tata Play Binge Plus four K Android setup box. Tata Play Binge Plus voice control smart remote.
रिमोटसाठी दोन battery, H D M I cable, power adapter, dish antenna, L N B एक,
आठ मीटर केबल,
दोन कनेक्टर.
टाटा प्ले बिंज प्लसचे खास वैशिष्ट्ये.
भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत. टाटा प्ले मोबाईल ॲपवरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी. तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनेल टाकू शकता किंवा काढू शकता. टाटा प्ले ॲपवर दोन मोबाईलवर लाईव्ह टीव्ही फ्री. रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही. मिस कॉलद्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध. तेरा भाषेमध्ये कस्टमर सर्व्हिस उपलब्ध. या उत्तम ऑफरसह तुम्हाला केवळ टाटा प्ले बिंज प्लस कनेक्शनच मिळत नाही, तर तुमच्या आवडीनुसार तुमचे मनोरंजन पॅकेज कधीही बदलण्याची संधी देखील मिळते.
आताच तुमचे आवडते T V channel plus O T T apps पाहण्यासाठी तीन हजार सहाशे रुपये भरा आणि तुमचे कनेक्शन ॲक्टिव्हेशन झाल्यानंतर तुमच्या टाटा प्ले बिंज प्लस खात्यात तीन हजार सहाशे रुपये कॅशबॅक परत मिळवा आणि मोफत टाटा प्ले बिंज प्लस कनेक्शन मिळवा. टेक्निशियनद्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी गुगल पे, फोन पे किंवा पेटीएम वापरू शकता किंवा तुम्ही रोख पेमेंट करू शकता. सर्व पेमेंट पर्याय पूर्णपणे सुरक्षित आहेत.
Hi, Tata Sky customer care.
आताच तुमचे Tata Play Binge Plus connection book करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा.
भारतातून कुठूनही फोन लावा आणि Tata Play Binge Plus connection लावा.
Siddharth D T H service, Tata Play authorised partner.